तर कसं काय यवतमाळकर, याच्या आधी मी तुम्हाला यवतमाळ रेल्वेचे 3 व्हिडिओज असे टाकलेले आहे. त्यामध्ये आपण यवतमाळचं रेल्वे स्टेशन पाहिलं होतं, कळंबचं रेल्वे स्टेशन पाहिलं होतं आणि आपण आपली जे शकुंतला एक्सप्रेस आहे त्याची सुद्धा अपडेट पाहिली होती. खूप सारे लोक मला यवतमाळची जे टनल म्हणजे wardha yavatmal nanded या रेल्वे लाईनमध्ये जिथे जिथे टनल येणार त्याची खूप सारे लोकांना मागणी करत होते. तर या व्हिडिओमध्ये मित्रो मी तुम्हाला दाखवणार आहे यवतमाळमध्ये कुठे कुठे टनल राहणार आहे, सोबतच यवतमाळमध्ये ब्रिज कुठे कुठे आहे रेल्वेचे ते सुद्धा दाखवणार आहे, काय कशा पद्धतीनं काम चालू आहे ते सुद्धा दाखवणार आहे, कुठपर्यंत रेल्वेचे रूळ म्हणजे रेल्वेच्या पटऱ्या टाकण्याचं काम झालेलं आहे ते सुद्धा दाखवणार आहे. सोबतच तळेगाव म्हणजे आपल्या यवतमाळपासून कळंबला जाताना 2 ते 3 रेल्वे स्टेशन लागते, त्यामध्ये तळेगावचं रेल्वे स्टेशन सुद्धा आहे. तर त्या तळेगावच्या रेल्वे स्टेशनचं कुठपर्यंत बांधकाम झालेलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता वरतं जे पोकलँड वगैरे JCB वगैरे ठेवून आहे आणि इथं सुद्धा एक टनल राहणार आहे. आणि समोरच मित्र म्हणजे इथे जिथे मी हा व्हिडिओ शूट करत आहे याच्या एक्झॅक्ट समोरच जे आहे सर्वे सुद्धा चालू आहे, म्हणजे भारत सरकार अशा त्यांच्या गाड्या आलेल्या आहे आणि रेल्वेचे जे अधिकारी आहे त्यांचा सर्वे चालू आहे. त्या सर्वेची क्लिप सुद्धा मी याच्यात ॲड केलेली आहे. मी त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला परंतु त्या लोकांनी काही उत्तर दिलेले नाही आहे ऑब्व्हियसली, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम आहे आणि आपण असंच कोणी पण जाऊन त्यांना प्रश्न विचारू शकत नाही. पण खूप चांगले आणि फास्ट गतीने इथं काम चालू आहे, म्हणून या व्हिडिओला तुम्हाला पूर्ण पाहायला पाहिजे. सोबतच मित्रो जर आणखी व्हिडिओला लाईक नाही केलं तर सगळ्यात आधी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप जास्त अशा अपडेटेड व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणत आहे. आणि यूट्यूबवर आतापर्यंत सर्वे चालू असताना कोणत्याच यूट्यूबवर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळालेला नसेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की कशा प्रकारे जे आहे सेंट्रल रेल्वेवाले जे रेल्वे अधिकारी आहे ते कशा प्रकारे सर्वे वगैरे करतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न करता मित्रो चला वळूया आजच्या व्हिडिओकडे. तर मित्रो इथून आतमधून अशी टनल राहणार आहे, खालून एकदम अशी टनल राहील. आणि मित्रो हे इथे जो खंबा तुम्हाला दिसत आहे ना त्या खंब्यापाशी मित्रो हे टनल ओपन होणार आहे. मी थोडंसं समोरसुद्धा तुम्हाला जाऊन दाखवतो ही टनल कशा प्रकारे आतमधून येईल आणि कुठून अशी जुडणार आहे ती रेल्वेची लाईनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर सर्वेसुद्धा जे चालू आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मित्र तुम्हाला ते पोकलँड वगैरे मी तिकडे दाखवलेलं आहे, JCB वगैरे तुम्हाला तिथे दिसत असेल. तिथून मित्र खालून अशी टनलसारखं राहणार आहे, अंडरपास टनल म्हणजे खालून अशी टनल राहणार आहे. आणि इकडे मी तुम्हाला समोर जाऊन दाखवतो, हे बघा, हे बघा मित्रो, इथून ती टनल अशी खुलणार आहे रेल्वेची आणि इथून सरळ आपल्या यवतमाळचं रेल्वे स्टेशन तिकडे जाणार आहे. मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो, तिथे जर तुम्हाला जर दिसली तर त्याच्या बिल्डिंग्स दिसत आहे मित्रो तुम्हाला इथे बघा, इथे तुम्हाला ज्या बिल्डिंग दिसत होत्या त्या ज्या, हां हे बघा तुम्हाला ज्या बिल्डिंग दिसत आहे मित्रो ते रेल्वे स्टेशन आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे जे शासनाच्या गाड्या आल्या म्हणजे जे रेल्वेचे अधिकारी आहे त्यांच्या गाड्या आलेल्या आहे आणि त्यांचा इथे सर्वे सुरू आहे. खूप सारे लोक म्हणत होते की काम खूप स्लो चालू आहे, खूप स्लो चालू आहे, तर त्याचं वारंवार सर्वे होत असतो आणि ते सर्वे होताना आता आपण लाईव्ह बघत आहात कॅमेरामध्ये. आणि हे बघा इथं पूर्णच्या पूर्ण रेल्वेची टीम आलेली आहे आणि ते बघा ते पूर्ण असं सर्वे त्यांचा चालू आहे. हे कोणतं तरी यंत्र म्हणते ना, थांबून दे म्हणता.
तर मित्र तुम्ही बघत असाल समोर तिथं असे काहीतरी सर्वेसारखं चालू आहे, हे लोक सर्वे करत आहे समोर. चल. तर मित्र हे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे दारव्हा रोडवर. तुम्ही बघू शकता इकडल्या साईडनं MIDC Lohara Yavatmal आहे आणि सरळ समोरूनच असा एक टर्न जातो आणि तो सरळ टर्न जो तुम्हाला दिसत आहे तिकडे एक सडक तर सुद्धा तुम्हाला दिसत असेल, ट्रक येत आहे, ट्रकच्या मागच्या साईडला एक सडक आहे, ती सडक सरळ जाते मित्र आर्नी रोडला आणि आर्नी रोड म्हणजे आर्नी रोडवरून तिकडे यवतमाळ जाते आणि इकडं आर्नीला जाते. तुम्ही हे बघू शकता इथे पूर्ण गुफा राहणार आहे आणि म्हणजे गुफा म्हणजे आपल्याला टनलचं काम राहणार आहे आणि टनलचं काम खूप जास्त जोरात चालू आहे. तुम्हाला मी पहिल्या क्लिपमध्ये दाखवलं आहे की सर्वे जे करणं चालू होतं सर्वेवाल्यांची सुद्धा मी क्लिप ॲड केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे टनलचं काम चालू आहे. इकडल्या साईडनं मित्र असा दारव्हा जाते आणि हा मित्र नवीन रोड स्पेशल तयार करण्यात आलेला आहे जाण्यासाठी. जुना जो रोड होता त्याला तोडण्यात आलेला आहे, जुना रोड तिथे होता तो सुद्धा तोडण्यात आलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. तर मित्र तुम्हाला ते दिसत असेल समोर सडक तुटलेली आहे. जुनी जी सडक होती म्हणजे दारव्यावरून जेव्हा यवतमाळला कोणाला जायचं असेल किंवा यवतमाळवरून कोणाला दारव्याला जायचं होतं तर मित्र असा सरळ रोड होता, असं नागमोडी वळण होतं. रेल्वेवाल्यांनी आता एक स्पेशल असं एक नागमोडीसारखं वळण काढलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि इथे मात्र गुफेचं काम असं खोदकामाचं इकडच्या साईडचं थोडंसं कंप्लीट केलेलं आहे आणि तिकडच्या साईडचं खोदकाम मी तुम्हाला दाखवलंच आहे. समोरसुद्धा मित्र इथून सुद्धा खोदकाम राहील आणि आपली जे ट्रेन राहील ही अशी सरळ जाणार आहे. इथे बघू शकता खूप जास्त असा गड्डा झालेला आहे, याच्यात पाणीसुद्धा साचलेलं आहे, आता पाणी आलं आहे म्हणून. आणि गोटे वगैरे तुम्ही बघू शकता. सोबतच इकडं जे टनलचं जे आतमध्ये किंवा जी ब्रिज राहील ना ब्रिज, तर ब्रिजचं सर्व सामानसुद्धा मी तुम्हाला ते सुद्धा दाखवून देतो. हे तुम्ही बघू शकता पूर्ण असं जाडी पूर्ण असं फौलाद आहे, पूर्ण लोखंड आहे मित्र आणि पूर्ण भरीव असं लोखंड आहे. आणि सोबतच तुम्ही हे बघू शकता पूर्ण असं खोदकाम इथं झालेलं आहे आणि इथून मित्र अशी टनल राहील सरळ या साईडला तुम्हाला तिथे असं दिसत असेल ती टू व्हीलर माझीवाली, त्या साईडनं मित्र आतमधून अशी ट्रेन राहणार आहे आणि सरळ अशी इकडे जाणार आहे. इथलं तर काम झालेलं आहे मुख्यतः, तिकडचं कामसुद्धा आता होतच आलेलं आहे आणि सर्वेवाले सर्वेसुद्धा करत आहे. तर सर्वेमध्ये आता बहुतेक तेच बघत असेल की काय आणि कुठपर्यंत काम आलेलं आहे. तुम्ही जर आणखी व्हिडिओला लाईक नसेल केलं मित्र तर सर्वात आधी व्हिडिओला लाईक करा, कारण इतकी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह फुटेज यूट्यूबवर आणि हे कोणत्याच न्यूज चॅनलवर सुद्धा पाहायला मिळत नसेल जी मी तुमच्यासाठी आणत असतो. तर मित्र व्हिडिओला लाईक आणि चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे राहणार आहे मित्र गुफा आणि हे बघा तुम्ही सर्व रेल्वेचं जे मटेरियल आहे इथं असं फ्लायओव्हरसारखं ब्रिज राहील, वरून अशा सर्व गाड्या ज्या यवतमाळवरून दारव्याला किंवा दारव्या वगैरेसाठी जिकडे जाणाऱ्या गाड्या त्या वरून जाईल आणि खालून इथून रेल्वे राहील. तुम्ही बघू शकता हे पूर्ण ब्रिजचं सामान आहे आणि ज्याला आपण टनलसुद्धा म्हणू शकतो, कारण होऊ शकते मे बी इथं टनलसुद्धा राहील. आणि इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण असं जे आहे काम खूपच जोरानं असं मात्र या टनलचं सुरू आहे. या टनलचा आणखी एक अपडेट मी तुमच्यासाठी आणेलच, पण तो आणेल मित्र मी जून महिन्यामध्ये. आणि हे बघू शकता इकडे सुद्धा रेल्वे सामान आहे आणि इकडे सुद्धा असे सामान जे आणून ठेवलेलं आहे. आता मित्र आपण समोर जाणार आहोत आणि समोरचे आपण ब्रिजेस वगैरे पाहणार आहोत. तर मित्र हा सरळ जो दारव्हा रोडपासून आर्नी रोडला जाण्यासाठी मधातून एक असा बायपास काढलेला आहे आणि या बायपासच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता असं रेल्वेचं काम सुद्धा या चालू आहे. हे बघा मित्र हे रेल्वेचं इथे काम सुरू आहे आणि इथून रेल्वेच्या अशा पटऱ्या राहणार आहे.
ब्रिज वगैरेसाठी जे मटेरियल यूज केलं जातं ते मित्र तुम्हाला इथे दिसत असेल. आणि मी तुम्हाला समोर सरळच इथून सरळच तुम्हाला असं जाऊनसुद्धा दाखवतो. थोडा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करतो कारण मित्र ती खूप असं लंब असं म्हणजे 1 ते 1.5 किलोमीटरचा असा जो रूट होता म्हणून मी इथे थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलेला आहे व्हिडिओला. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला असं खोदकाम असं खोदून असं रेडी केलेलं आहे. आणि मित्र इथे सुद्धा एक टनल राहणार आहे, जी टनल मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवली मित्र, हे त्याचं काम आहे आणि इथूनच मित्र ती टनल राहणार आहे.
तर मित्रो, मी तुम्हाला जी तिथे टनल दाखवली होती याआधी, ती टनल मित्रो सरळ त्या लाईननं अशी सरळ येईल, अशी अशी पटरी येईल. आणि हे बघा मित्रो, हे आपल्या रेल्वेची पटरी आहे आणि हे आपल्या यवतमाळचं रेल्वे स्टेशन आहे. इकडे साईडला एक प्लॅटफॉर्म राहील आणि तिकडल्या साईडला सुद्धा एक प्लॅटफॉर्म राहील, मधातून आपली रेल्वेच्या पटऱ्या राहील. आणि समोर सुद्धा एक टनल आहे, आपण तिथे जाऊन सुद्धा माहिती घेणार आहोत तिथल्या टनलची सुद्धा. तिथून सुद्धा अंडर एक ब्रिज राहील, म्हणजे खालून रेल्वे जाईल आणि वरून जे आहे रेल्वे आपले जे आहे गाड्या वगैरे जाईल. जो आर्नी रोड आहे ना, आर्नी रोड, तो आर्नी रोड समोर आहे मित्र. आणि मित्र समोर जे आहे रेल्वेचे अधिकारीसुद्धा आलेले आहे बहुतेक, त्याच्यामुळे तिथं थोडंसं चालू आहे. तुम्ही बघू शकता इथे कन्स्ट्रक्शनचं जे आहे असे दोऱ्या आणि बांधूनसुद्धा हे बघा तुम्हाला दोऱ्या दिसत असेल. इथे कन्स्ट्रक्शनचं असं जे मोजमाप असते ते करून घेत, म्हणजे कंप्लीट असं मोजमाप वगैरे झालेलं आहे. इकडे असं पायवा वगैरे जे खोदणं असते ते सुद्धा झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता पिलर्स वगैरेचं बांधकाम सुरू आहे. सोबतच तिकडे ते बघू शकता अधिकारी कॉन्ट्रॅक्टर वगैरे जे आलेले ते तिकडे सुद्धा तुम्ही बघू शकता लोकं, ते लोक जे तुम्हाला दिसत आहे त्यामध्ये काही रेल्वेचे अधिकारी आणि काही त्यांचं जे पेमेंट वगैरे करत आहे. सोबतच इकडे पूर्ण असं कन्स्ट्रक्शन चालू आहे इमारती आणि इमारतीचं सुद्धा म्हणजे हे आपलं यवतमाळचं रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनच्या ज्या इमारती आहेत त्यांचं सुद्धा इथे काम चालू आहे. तर हा आहे मित्र आर्नी रोड, तुम्ही बघू शकता इकडे आपलं यवतमाळ जाते आणि इकडून सरळ असं आर्नीला जाता येते. परंतु इथून राहणार आहे मित्र आपलं जे एक टनल खालून अशी अंडरपास राहील, आतमधून रेल्वे आणि वरून जे आपल्या फोर व्हीलर्स टू व्हीलरसाठी असा जो रोड बनलेला आहे तोच राहील. आणि तुम्ही बघू शकता इथे सुद्धा इथपर्यंत सुद्धा असं खोदकाम येऊन झालेलं आहे. इथे बघू शकता हा रोड आहे आणि रोडच्या एकदम जवळच असं खोदकाम इथं झालेलं आहे. आणि इथून सरळ अशा रेल्वेची जे रूट राहणार आहे आणि त्या बिल्डिंग्स, ते जे बिल्डिंग्स आहे ते आपलं यवतमाळचं रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे तसं पाहिलं तरी आर्नी रोडपासून अवघ्या 1.5 ते 2 मिनिटाच्या डिस्टन्सवरच असं रेल्वे स्टेशन आहे. समोरूनच एक असा रोड जातो, तो रोड सरळ मित्र आपल्या रेल्वे स्टेशनकडे जातो आणि तोच रोड मित्र सरळ असा जो आहे दारव्हा रोडला टच होतो तिकडे. तर मित्र बघू शकता हे इथे असं कन्स्ट्रक्शन इकडलं तर पूर्णपणे बंदच आहे. इथं तर काही तुम्ही असे बघू शकता जे कन्स्ट्रक्शन झालं होतं त्यावर सुद्धा असं जे काळे कचरा जे गवत वगैरे आहे ते लागलेले आहे. पण ठीक आहे ना, कारण तिकडं खूप चांगल्या स्पीडनं म्हणजे खूप जास्त फास्टली असं तिकडच्या टनलचं काम चालू आहे. तर मित्र हे इकडचं अपडेट. आता आपण जाऊ एलिमेंट मॉलकडे आणि एलिमेंट मॉल इथून सुद्धा जवळ आहे आणि तिथे सुद्धा ब्रिज झालेला आहे. आता आपण त्या ब्रिजचं काम पाहूया कुठपर्यंत आलेलं आहे. त्यानंतर त्याच्यासमोर म्हणजे एलिमेंटच्या समोर सुद्धा एक टनल आहे, त्या टनलचं सुद्धा आपण काम पाहूया.
तर मित्रो आता आपण आलो आहे एलिमेंट्स मॉलसमोर. तुम्ही बघू शकता हा एलिमेंट मॉल आहे आणि हा मित्रो आपला आला नॅशनल हायवे आणि हा जो आहे मित्रो रेल्वेचा ब्रिज आहे. परंतु तुम्ही इथे बघू शकता इथे 4 व्हीलर 2 व्हीलर्स कॅमेरा घेऊन मोबाईल घेऊन इथं रेल्वेचं काम कमी आणि मित्रो पिकनिक स्पॉट मात्र जास्त बनलेला आहे. चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण मग याच्या मागचं सुद्धा एक कारण आहे. जर तुम्ही तुमचं कधी येणार नाही झालं तर तुम्हाला मी देखावा दाखवून देतो. बघा इकडे असा रेल्वेचा रूट आहे आणि इकडे बघा हे आहे मित्र पूर्ण असं निसर्गानं रमलेलं वातावरण. तर इथे कोणीही संध्याकाळ घालवायला आवडेल, खूप थंड अशी जागा आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर मित्र थंडवा प्रत्येकाला पाहिजेच, म्हणून खूप सारे लोक इथे ना फोटोशूट, व्हिडिओ शूटसाठी, रील्स बनवण्यासाठी आणि यूट्यूबचे व्हिडिओज बनवण्यासाठी सुद्धा येतात आणि खूप सारे जे कपल्स वगैरे सुद्धा असतात ते सुद्धा इथे येत असतात. ते जाऊ द्या, आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते सांगतो. हा जो ब्रिज आहे याचा अजून म्हणजे लास्ट जो व्हिडिओ बनवला होता त्यानंतर याच्यात सुद्धा काही काम झालेलं नाही आहे. ब्रिज तिथपर्यंतच आहे, टनलचं वगैरे आपण तिथे बघितलेलं आहे. आता आपण थोडं तर इकडे मित्र आपला हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या एक्झाम ऑपोजिट साईडलाच हे बघू शकता इथे पूर्ण असा कन्स्ट्रक्शनचं काम पडलेलं आहे. इथं त्याचे तुम्हाला प्लेट्स असे निळ्या कलरचे जे बंडल दिसत आहे मित्र, ते प्युअर स्टील्सचे जे प्लेट्स असते त्याच्यामध्ये स्टील्सचे जे अशा पतल्या पतल्या प्लेट्स असतात त्या गुंडाळून ठेवलेल्या आहे. आणि इथे हे कन्स्ट्रक्शनचे पूर्ण असे जे काम आहे हे सुद्धा ब्रिजचेच आहे मित्र. आणि इथे सुद्धा I think समोरच्या साईडचे असेल हे, किंवा जे समोर टनल आहे तुम्हाला दाखवून देतो मी, तिथे हे यूज होणार आहे. मी तुम्हाला
तर मित्रो इथे सुद्धा एक अंडरपास राहणार आहे आणि ही लोकेशन आहे हॉटेल व्हेनेशियन जवळ. तुम्ही इकडे बघू शकता इथे सुद्धा असं ब्रिज सारखे ते बनवण्यात आलेलं आहे आणि याच्याच अपोजिट साईडला म्हणजे विरुद्ध दिशेला सुद्धा इकडे जे आहे मित्र ते बनवण्यात आलेलं आहे. आपण लास्ट व्हिडिओमध्ये जेव्हा आलो होतो तेव्हा हे दोन्ही बनवून नव्हतं, म्हणजे याचं काम सुद्धा सुरू झालं होतं नेमकं. आणि माझ्या बाजूला तुम्ही बघू शकता हे मोठे मोठे असे लोखंडाचे हे लावलेले आहे. बघा हे बघा, हे लास्ट व्हिडिओमध्ये जेव्हा आलो होतो तेव्हा हे सुद्धा नव्हते, हे दोन्ही साईडला टाकण्यात आलेलं आहे. आणि इथे राहणार आहे मित्र हो टनल, अंडरपास नाही तर टनल राहील.
हे हॉटेल वेनेशियन आहे आणि हा आपला जाम रोड आहे. जाम रोडच्या वरून जर जसे तुम्ही आले तसं तुम्हाला इथलं हे काम दिसून जाते. इथून जसं मी तुम्हाला म्हणलो तो अंडरपास बनणार आहे, त्याच्या मागचं कारण असं की तुम्ही इकडे सुद्धा बघू शकता, इकडून सुद्धा खोदकाम असं बनवून पूर्ण असं खोदून झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, खालून पूर्ण खोदून असं तिथपर्यंत रेडी झालेलं आहे. समोर जिथपर्यंत तुमची नजर जाईल ना इथं आल्यावर तिथपर्यंत मित्र रेल्वेच्या रूट म्हणजे ज्या ज्या टाईपनं राहणार आहे तिथपर्यंत खोदकामाचं जे काम झालेलं आहे. बस आता मित्र त्या जसं काम झालं त्याच्यानंतर मित्र याला कव्हर करून याच्यावर रेल्वेचे रूळ टाकण्यात येईल आणि इथून मात्र एक अंडरपास राहणार आहे. इकडे जे तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण रेल्वेचं मटेरियल आहे मित्र. इथं पूर्ण रेल्वेचं मटेरियल असं उतरण्यात आलेलं आहे. तिकडे तुमचं नजर जात असेल तिकडे पण रेल्वेचं मटेरियल आहे. इथे पूर्ण हे जे जे तुम्हाला दिसत आहे हे वर्करची टीम हे सुद्धा रेल्वे विभागाचीच आहे. इकडे पण रेल्वेचं मटेरियल ठेवण्यात आलेलं आहे. इकडून पूर्ण मित्र आता जे सर्वेवाले आले होते त्यांनी सगळ्यांनी इकडचा सुद्धा सर्वे पूर्ण केलेला आहे. इकडे बघू शकता हे सिमेंटचे ब्लॉक्स वगैरे जे आहे मित्र, जे रेल्वेचे ब्रिज, अंडरपास आणि जे टनल बनवण्यात उपयोग होते हे सगळं मित्र इथेच बनवण्यात आलं आहे. आणि या प्रकारे मित्र या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपडेट देत आहे, तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब मात्र नक्की करा.
आता तुम्हाला मित्र हॉटेल वेनेशियन दिसत असेल, मी तुम्हाला त्या तिकडे जे मजूर वगैरे दाखवले होते, रेल्वेचे जे सामान वगैरे ठेवून होते ते दाखवलं होतं. आणि मित्र इकडे जो आपला हा रोड आहे इकडे सरळ नागपूरला जातो. आणि तुम्हाला इकडे दिसत असेल मित्र, इकडे जे आहे एक ब्रिज बनवून रेडी आहे. हे बघा, यवतमाळमध्ये जिथे जेवढे ब्रिज बनलेले आहेत ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. ठीक आहे, तर हे बघा, हा ब्रिज पूर्णपणे इथं बनवून रेडी आहे. आणि मित्र इथे रेल्वेच्या पटऱ्याचं काम जरी म्हणजे आत्तासुद्धा सुरू होऊ शकते, या पद्धतीचं इथं कंप्लीट असं काम झालेलं आहे. फक्त आता गिट्टी ज्या राहते ना, ज्या रुळावर गिट्ट्या वगैरे राहते, बस ते बाकी आहे. आणि त्यानंतर डायरेक्ट पटऱ्या टाकू शकेन इथपर्यंत या रुळा म्हणजे याच्या ब्रिजचं काम झालेलं आहे. आता आपण मित्र समोर जाणार आहोत आणि समोरचे सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. मित्र माझं काम आहे तुम्हाला रेल्वेचे अपडेट्स देणं, परंतु तुम्हाला इकडं सूर्यदेव जर दिसत असेल तर खूप असे सुंदर आज सूर्यदेव दिसत असं, असा लाल लाल जे आंबा आहे ना तशाळे दिसत आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं दृश्य आहे. तर कॅमेरामध्ये मी कॅप्चर करतोय, कॅमेरामध्ये तितकं सुंदर नाही दिसत आहे, पण डोळ्याने ज्या ना खूप जास्त असं सुंदर दिसत आहे. खूपच जास्त असं एक अनोखं आज फील होत आहे, कारण आभाळसुद्धा येऊन आहे आणि सूर्य पूर्ण असा लाल लाल झालेला आहे. ठीक आहे मित्र, सूर्यदेवाला नमस्कार करून आता मी तुम्हाला दाखवतोय ब्रिजचं काम. हे बघा, इथे एक मशीन, दुसरी मशीन खाली, तिसरी मशीन वर, अशा मित्र टोटल 3 मशीन लागलेल्या आहे. मी तिकडल्या साईडने जाऊन सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. या ब्रिजचं काम सुद्धा मित्र इथे चांगल्या स्पीडनं असं चालू आहे. तर हे बघू शकता मित्र, हे कन्स्ट्रक्शन अशा मशीन आहे. इकडे हे ट्रक वगैरे, ह्या कन्स्ट्रक्शनसाठी मशीन वगैरे आहे, असे प्लेन करायला टाकलेला हा मुरूम. आणि तिकडे एक JCB, sorry मित्र, पोकलँड दिसत असेल आणि वर सुद्धा एक पोकलँड आहे. तर मित्र इथे असं खूप जास्त अशा गतीनं काम चालू आहे. खाली मित्र इकडून असं सरळ जे मातोश्री वृद्धाश्रम वगैरे आहे, तर मित्र या गाव असं सरळ जावं लागतं. निळोणा डॅम वगैरे मित्र तुम्हाला या साईडनं असे मिळून जाते. असं बरबडा वगैरे जे गाव आहे मित्र ते या साईडलाच आहे. तर मित्र खूपच जास्त स्पीडनं असं इकडे रेल्वेचं असं काम सुरू आहे. हे बघू शकता मित्र, इकडे सुद्धा एक ब्रिज आहे, याचं काम पूर्णतः झालेलं आहे. इथे बघू शकता हा पूर्ण मुरुम असा त्या रेल्वेच्या रूटपर्यंत, जिथून आपल्या रेल्वेच्या पटऱ्या राहील, रूट राहील, तिथपर्यंत पूर्ण असा मुरुम जो आहे असा चढवलेला आहे. आणि इकडल्या साईडनं मात्र आता काम सुरू झालेलं आहे. तिकडलं सुद्धा आता आपण बघून आलेलो आहोत. आणि हा साईडचा मित्र तो हा ब्रिज आहे, ठीक आहे, ज्याचं आता आपण कन्स्ट्रक्शनचं जे काम वगैरे चालू होतं, ज्या मशीन मी तुम्हाला दाखवला ते या ब्रिजचं काम होतं. आणि इकडचा मात्र असा कंप्लीट झालेला आहे. आता मी थोडासा याच्या वर चढतो आणि वरून तुम्हाला दाखवतो की या ब्रिजचं जे काम वगैरे जे कसं झालेलं आहे, ठीक आहे. हे बघू शकता मित्र, हा ब्रिजचं पूर्ण काम झालेलं आहे. खालून अशी छोटीशी एक नदी आहे, जे पुढे तुम्हाला जे पाण्यासारखं दिसत आहे ना, त्या मित्रांनो निळोण्याचा तलाव, निळोणा डॅम, ठीक आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, हे पोकलँडनं पूर्ण असं मुरुम टाकण्याचं काम असं चालू आहे. या साईडला जसं मी तुम्हाला आत्ता दाखवलं तसंच सेम या साईडनं सुद्धा मुरुम उतरवण्याचं काम चालू आहे. मी आता हे खूप चढलो ना, त्याच्यामुळे मला दम आला आहे, मला थोडा प्रॉब्लेम जात आहे, पण तुम्ही काम बघू शकता. आणि आजचं दृश्यसुद्धा खूप सुंदर आहे. सगळीकडे तुम्ही बघू शकता किती हिरवं हिरवं आहे, थंड हवा चालू आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता मित्र, डोंगराला चिरून मधातून रोड बनवलेला आहे, म्हणून रेल्वेला वेळ लागतो. रेल्वे वेळेनं बनण्याचं रिझन काय आहे तर मित्र, पूर्ण डोंगराला चिरून रूळ टाकण्याचं काम करावं लागतं, म्हणून रेल्वेला खूप जास्त वेळ लागतं.
असं आहे. तर इथे पूर्ण असं या ब्रिजचं तर ऑलमोस्ट काम झालेलंच आहे आणि आता बघूया की कधीपर्यंत ज्या पटऱ्या वगैरे येतात. तर अशा प्रकारचं मित्र आपल्या यवतमाळमध्ये जागोजागी टनल आणि ब्रिजेसचं काम चालू आहे, ज्याला तुम्ही अंडरपास किंवा अंडरपास सुद्धा म्हणू शकता, टनल सुद्धा म्हणू शकता. सोबतच ब्रिजेसचं काम सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्यानंतरच्या व्हिडिओजमध्ये मित्र मी तुम्हाला दाखवेल की कुठपर्यंत काम आलं आहे, कारण आता ऑलरेडी मी सारे अपडेट्स तुम्हाला दिलेले आहे. आणि आता सांगण्यालायक तर आता रेल्वेचं सांगण्यालायक तर काही अपडेट सध्या तर आहे नाही. आता आपण बघूया 4 जूनला जे रिझल्ट येईल निवडणुकीचे लोकसभेच्या, आणि जेव्हा लोकसभेचा रिझल्ट येईल त्याच्यानंतर याचं काम खूप जास्त गतीने चालू होईल अशी मला वाटत आहे. आणि मला सोर्सेसकडून माहिती आहे, जशी मी रिसर्च केली आहे थोडीशी, त्याच्या माहितीनुसार झाल्यानंतर खूप जास्त गतीने याचं काम सुरू होईल आणि जेव्हा ते काम सुरू होईल त्याचं वारंवार मी तुम्हाला अपडेट्स देत राहील. अपडेट्स बघण्यासाठी मित्रो व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर मित्रो आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. आपण भेटूया पुन्हा एका नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत
हाय, एक छोटा और दुखी यूट्यूबर जो दिन रात मेहनत करके एक वीडियो बनाता है, फिर भी लोग उसे लाइक और कमेंट नहीं करते, जिसकी वजह से वो रात भर रोता है, जिसकी वजह से उसका कंबल गीला हो जाता है, जिसकी वजह से वो रात में सो नहीं पाता है, जिसकी वजह से उसे दिन में सोना पड़ता है, जिसकी वजह से इंडिया में आज भी गरीबी है, जिसकी वजह से प्राचीन काल की गाथाओं में आज भी नकारात्मक आत्माओं का वर्णन किया गया है, जिसकी वजह से ये दुनिया खत्म होने वाली है। तो दबा दीजिए महाकाल का नाम लेके लाइक बटन।